पण पळून जायचं.
अरे ते बघ.
अरे दादा गुंड्या, अरे कुठे चाललाय? अरे या, आज तुमची चांगली शिकवणीच घेतो. या या या. हा, मला सांगा, नील आर्मस्ट्रॉंग कोण होता?
आमचा तर नातलग नव्हता तो.
अरे मग तुमचा नातलग नव्हता तर आमचा तर कुठला नातलग असणार आहे की?
ए चुप! मला सांगा, नील आर्मस्ट्रॉंग हे नाव तुम्ही कुठं ऐकलंय का?
हा, नीळ अनुसर. अरे म्हणजे जो निळ्या त्याला गावात आमदार म्हणतात.
हा.
निळू आमदार रे, तोच असला पाहिजे.
हा, आणि आम-
तो गल्लीतला तुमचा तो अं, नेता आठवतोय तुम्हाला आणि पुस्तकातला नील आर्मस्ट्रॉंग आठवत नाही बरे ए, गधड्यांनो.
आम्ही पण तेच म्हणतोय, पुस्तकातला हो.
माहित आहे, माहित आहे तुमच्या दोघांची अक्कल. हा, आता मी काय सांगतोय, आता तिकडे नीट लक्ष द्या. हा, हा, नील आर्मस्ट्रॉंग ज्यानं चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं, बरोबर?
बरोबर मास्तर, बरोबरच असणार. तुम्ही म्हणाला म्हटल्यावर बरोबरच असणार हो.
अरे मास्तर कधी चुकीचं बोलतात का?
गप्प बसा. तर नील आर्मस्ट्रॉंगनं चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं, तर मग दुसरं पाऊल कोण टाकलं असणार?
अ, मी तर काय टाकलं नाही बाबा.
आणि मी तर कशाला टाकू?
हा.
तुझ्या पावलावर पाऊल टाकणारा माणूस मी.
<laughs> दाद्या गुंड्या, अरे नीट विचार करून उत्तर द्या.
बरं आठवलं. अ, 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 मास्तर, अ, वर्गात तुम्ही आल्यावर पहिलं पाऊल आत टाकताय हं?
मग दुसरे पाऊल कोण टाकतंय मास्तर?
अ, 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 कोण टाकते? अ, कोण टाकते बरं?
अहो मास्तर, तुम्हीच की.
अहो मग चंद्रावर पण दुसरं पाऊल मी नर्मस टाकणार.
गधड्यांनो, हा?
<laughs> मास्तर पेटल्याला, चल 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 हळू.